यानंतर एक मोठी महत्त्वाची बातमी मुंबईमधून. भाजपमधल्या दोन गटांमध्ये हाणामारी झालेली आहे, वादावादी झालेली आहे आणि भाजपमधला अंतर्गत वाद या निमित्तानं चव्हाट्यावर आलेला आहे. मुंबईच्या कांदिवली इथं भाजपच्या दोन गटांमध्ये हाणामारी झालेली आहे आणि मुंबईच्या कांदिवली पूर्व इथं जानूपाडा या परिसरामध्ये उपनगराचे पालकमंत्री आशिष शेलार हे सकाळी भेट द्यायला आले होते, दौऱ्यासाठी आले होते. मात्र ते दौऱ्यावर आले असताना भाजप कार्यकर्त्यांच्या दोन गटांमध्ये तुफान राडा झालेला आहे, हाणामारी झाली. वादावादीचं रूपांतर हाणामारीमध्ये झालेलं आहे. भाजप पदाधिकारी देवांग दवे आणि माजी नगरसेवक प्रकाश दरेकर यांच्या समर्थकांनी मारामारी केली.
हे जानुपाडाच्या वासियांना भेटण्यासाठी जानुपाडा एक या ठिकाणी आलेले. इकडे मागच्या 50 वर्षापासून आमचे जानुपाडा वासी सगळे पीडित आहे की वनजमीन आहे की नाही या सगळ्या गोंधळामुळे त्यांना आज तिकडे मूलभूत सुविधा भेटत नाहीये आणि त्यांना ते आश्वासित करायला आलेले की ह्यापुढे कुठल्याही प्रकारचा वनाचा त्रास होणार नाही, कारण की DPDC मध्ये माननीय आशिष शेलारजींनी त्यांचा प्रस्ताव पारित केला आहे की ते ह्यापुढे शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे पियुष गोयल साहेबांसोबत ते पाठपुरावा करणार आहे की ह्या गोष्टीला कुठेतरी आता आपण अंत आणला पाहिजे. ते आणताना काही स्थानिक लोकांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली. आता हा पक्षाचा आमचा अंतर्गत विषय असून पक्षाने आणि पक्षाच्या श्रेष्ठींनी मला आश्वासित केलंय की याची दखल त्यांनी घेतली आहे आणि दखल घेत असताना त्यांनी आश्वासित केलं की ह्यापुढे उचित ती कारवाई हे पक्ष करणार आहे. त्यासाठी आज आपण इकडेच थांबणार आहे. मी पक्षाचा कमिटेड कार्यकर्ता आहे. मागच्या 17 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीसोबत काम करतोय आणि जे घडले ते पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समोर घडले, म्हणून मला काय पक्षाला काही जास्त सांगण्याची आज आवश्यकता राहिली नाहीये. तर पक्ष उचित कारवाई करेल त्यासाठी मी त्यांना विनंती केली आहे. नाही, आता आम्ही पक्षाच्या मला वरिष्ठांनी सांगितलं आहे की इकडून आता आपण मेडिकल करणार आहे आणि त्यानंतर पक्षाचे वरिष्ठ जसं जसं सांगेल तसं तसं आपण त्याला पुढे जाणार आहे. काय राग असावा काय नाही असावा, जे ज्यांनी केलं ते सगळं मला वाटतं तुम्ही सगळे मीडियावाले पण तिकडे होते, त्यांच्या समोरच झालंय.
आपण पाहतोय भाजपमधल्या दोन गटांमध्ये अंतर्गत वाद आहे आणि हा अंतर्गत वादच आता चव्हाट्यावर आलेला आहे. भाजपमधल्या दोन गटांमध्ये हा वाद निर्माण झाला आणि तुफान हाणामारी झालेली आहे. तसंच मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार हे कांदिवली भागात दौऱ्यासाठी आले असताना, पाहणीसाठी आले असताना इथं भाजपच्या दोन गटांमध्ये वाद निर्माण झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं होतं. भाजपमधल्या दोन गटांमधला अंतर्गत वाद या निमित्ताने पुन्हा एकदा उफाळून आलेला आहे. तसंच कांदिवलीमध्ये आशिष शेलारांसमोरच या दोन गटांमध्ये मारामारी झाली.
बाचाबाची झाली. तर प्रवीण दरेकर सुद्धा आणि भाजपतले विविध महत्त्वाचे नेते यावेळी हजर होते या ठिकाणी आणि या सगळ्या महत्त्वाच्या भाजपच्या नेत्यांसमोरच हा राडा झाला. अजित चव्हाण भाजपचे प्रवक्ते सध्या आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजित सर, आपलं स्वागत Jai Maharashtra News चॅनलवर. काय सांगाल, या निमित्तानं भाजपमधला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलेला आहे, तुम्हाला याची काही कल्पना आहे का?
मला कल्पना म्हणजे आता आशिष शेलार साहेब माझ्या बाजूलाच बसले आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये ते काही घडलेलं नाही. ते गेल्यानंतर तिथे तो व्यक्तिगत दोन व्यक्तींमधला वाद आहे, त्यातनं झालेली ती भांडणं आहेत, त्याच्यामध्ये पक्षाचा काही एक संबंध
अगदी. पण हे जे दोन व्यक्ती आहेत हे भाजपचेच कार्यकर्ते आहेत असं बोललं जात आहे, मात्र तरी सुद्धा आपण असं म्हणताय की पक्षाशी काही संबंध नाहीये?
नाही. निसंशय भारतीय जनता पार्टी असो, Congress असो, RPI असो, कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो, त्यांना मानवी मन आहेत, संवेदना आहेत, मानापमान आहेत, त्याच्यामध्ये वादावादी होऊ शकते, भांडणही होऊ शकते, पण त्या भांडणामध्ये पक्षाशी संबंधित काही विषय नाही हे मी जबाबदारीनं सांगतो. आणि त्याच्यामध्ये माझ्या बाजूला आत्ता आशिष शेलार साहेब बसलेत, मी त्यांच्याशी मी बोललो आपला फोन आल्यानंतर लगेचच. कुठलाही विषय पक्षाशी संबंधित त्याच्यामध्ये नाहीये आणि जर असला तरी आमचे श्रेष्ठी बसून तो वाद मिटवतील. अशा पद्धतीनं राडे घालणं, मारामाऱ्या करणं ही काही भारतीय जनता पार्टीची संस्कृती नाही. त्यामुळं या कार्यकर्त्यांना नीट समज आमच्या पक्षश्रेष्ठींकडून देण्यात येईल. पण नेमकं काय झालं, हा व्यक्तिगत वाद आहे का, काही असलं तरी हिंसाचार करणं किंवा मारामारी करणं हे काही त्याला उत्तर असू शकत नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता म्हणून माझी ही अधिकृत प्रतिक्रिया आहे. याच्यामध्ये पक्षाशी संबंधित वाद काही नव्हता, व्यक्तिगत भांडण ते आहे आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांचं काही व्यक्तिगत भांडण मिटवता येईल का याकडे आमचे श्रेष्ठी लक्ष घालतील. पण ही काही भारतीय जनता पार्टीची संस्कृती नाही.
नक्कीच. अजित सर, तुम्ही म्हणताय, अजित सर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे हे दोघे जरी पक्षाशी संबंधित असले तरीही पक्षाशी संबंधित या दोघांमधला काही वाद नाही आहे, कदाचित काही व्यक्तिगत वाद असावा, मात्र अशा पद्धतीने पब्लिक इव्हेंटमध्ये अशा प्रकारे सगळ्या लोकांसमोर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतके मोठे महत्त्वाचे नेते इथे हजर असताना भाजपचे पक्षाचे अशा प्रकारे या दोन व्यक्तींमध्ये हाणामारी होणं आणि एकमेकांना अर्वाच्य भाषेत वादावादी करणं आणि शिवीगाळ करणं हे नक्कीच ॲक्सेप्टेबल नाही आहे, मानण्यासारखं नाही आहे आणि यामुळे कुठेतरी पक्षाच्याही प्रतिमेला तडा जाईल. त्यामुळे कदाचित याची चौकशी होण्याची गरज आहे, कारण शेवटी प्रश्न हा पक्षाच्या प्रतिमेचा आहे.
100% आपण म्हणताय ते अत्यंत योग्य आहे. राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनीच नव्हे तर इतर कुणी सुद्धा, कुणीही अशा पद्धतीनं सार्वजनिक ठिकाणी बाचाबाची करणं, शिवीगाळ करणं हे काही योग्य नाही. पण मी जबाबदारीनं सांगतो, आमचे नेते तिथे उपस्थित नव्हते त्यावेळेला, ते गेल्यानंतर जो काही वाद झालेला आहे तो वाद झाला आहे.
आणि आमची कोट्यवधींची सदस्य संख्या आहे, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे समाजाच्या सर्व वर्गातली मंडळी असतात, परंतु या आमच्या सहकाऱ्यांना योग्य ती समज देण्यात येईल, कारण अशा पद्धतीनं वागणं, अशा पद्धतीनं सार्वजनिक जीवनामध्ये असभ्यपणा करणं हे काही आमच्या संस्कृतीत बसत नाही. त्यामुळे निश्चित आमचे वरिष्ठ नेते त्यांना समज देतील. पक्षाशी संबंधित विषय हा नाहीये हे मात्र नक्की.
नक्कीच. अजित सर, आणखी एक प्रश्न मला विचारायचा तो म्हणजे कदाचित थोडंसं विषयांतर होईल, पण भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी राजीनामे दिलेले आहेत. बातमी संबंधित आहे बडगुजरांशी, कारण त्यांचा कदाचित भाजप प्रवेश होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांची भेट त्यांनी घेतली होती, त्यामुळे बडगुजरांच्या प्रवेशामुळे कदाचित काही भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी नाराज असण्याची शक्यता आहे. काय म्हणणं आहे आपलं यावर?
नाही, माझं स्पष्ट मत याच्यामध्ये असं आहे की पक्षामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं स्वागत असतं, कारण शेवटी त्यांना पक्षाची ताकद वाढणार असते. प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला पक्षाची रणनीती वेगळी असते. ज्या ठिकाणी आपण काम करतो त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांवरती अन्याय होणार नाही याची पक्षश्रेष्ठी निश्चितपणे 100% दखल घेत असतात. नाशिकमधला मी तिथला मतदार आहे, त्याच मतदारसंघातला हा प्रकार आहे, मला ते सगळं माहिती आहे. आणि मला असं वाटतं की पक्ष जो निर्णय घेईल तो निर्णय अत्यंत योग्य असेल.
अगदी.
पक्षाच्या शिस्तीत राहून काम करणाऱ्या सहकाऱ्यांनी पक्ष काय लार्जर स्केलवरती विचार करतो याचा निश्चितपणे विचार केला पाहिजे, मला असं वाटतं. पण ज्यांचे टोकाचे मतभेद असतील त्या सहकाऱ्यांनी थेट राजीनामा देणं अत्यंत स्वाभाविक आहे. आम्ही त्यांची समजूत काढू. पक्ष आणि सहकारी म्हणून मी त्यांच्या सोबत आहे, परंतु पक्ष ज्यावेळेला डिसिजन घेत असतो, निर्णय घेत असतो, त्यावेळेला निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लार्जर स्केलवरती काही डिसिजन, काही निर्णय घेतले जातात. त्यामुळं माझ्या सहकाऱ्यांनी नाराज होऊन राजीनामा देणं अजून तरी माझ्या कानावर तसं काही आलेलं नाही. ते राजीनामे पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचलेले नसतील, पण ते स्वीकारले जाणार नाही. कारण मला असं वाटतं की बदल आणि रणनीती, व्यूहरचना प्रत्येक निवडणुकीची वेगळी असते. या निवडणुकीत श्रेष्ठींच्या मनामध्ये जे असेल त्याला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे.
नक्कीच. धन्यवाद अजितजी आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आपण पाहतोय मुंबईत कांदिवली परिसरामधली ही घटना, भाजपमध्ये दोन गटामध्ये राडा झालेला आहे. तसंच याच संदर्भात आपण भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेतली. आत्ताच फोन लाईनवरून त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. तर या दोन्ही व्यक्तींमधला हा व्यक्तिगत वाद आहे, मात्र पक्षाशी त्याचा काही संबंध नाही आहे असा खुलासा अजित चव्हाण यांनी केलेला आहे. तर यावेळी कुठल्याही प्रकारचे मोठे नेते या पक्षाचे उपस्थित नव्हते घटनास्थळी, असा सुद्धा खुलासा त्यांनी केलेला आहे.
तर सुषमा अंधारे Shiv Sena ठाकरे गटाच्या प्रवक्त्या यावेळी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, आपलं स्वागत. काय प्रतिक्रिया आपली या संदर्भात, कारण या निमित्तानं अंतर्गत वाद भाजपमधला चव्हाट्यावर आलेला आहे, कारण शेवटी पक्ष आहे, राजकीय पक्ष आहे, त्यामुळे नाराजी असणारच, कारण तिथेही माणसं आहेत. काय प्रतिक्रिया आपली?
अमाप सत्ता आणि अमाप पैसा डोक्यात गेला की विवेक हरवतो. भाजपाकडे आता विवेक उरलेला नाहीये. मुळात भाजपाची लागवडच इतकी विषारी आहे की त्याची फळं सुद्धा विषारी असणं स्वाभाविक आहे. त्यामुळे आत्ता जी काही तुम्हाला गटबाजी, हाणामारी, भांडणं दिसत आहेत, ते मला वाटते एका विषवल्लीची ती सगळी फळफळावळ आहे आणि भाजपाला ती सगळी फळफळावळ इथून पुढे भोगावी लागेल की जे इतरांचे पक्ष फोडत राहतात. ही गटबाजी तर फार छोटी चुणूक आहे, ती त्यांना त्या सगळ्या फोडाफोडीची जसे करावे तसे भरावे या न्यायाने त्याची पूर्तता होत राहील.
नक्कीच. सुषमाताई, आत्ताच तुमचा फोन यायच्या आधीच आम्ही अजित चव्हाण यांच्याशी बोललो, भाजपचे प्रवक्ते. खरं तर या व्हिज्युअल्समध्ये अगदी स्पष्ट दिसतंय की भाजपचे काही मुख्य नेते तिथे उपस्थित आहेत आणि त्यांच्यासमोर खरं तर हा सगळा वाद रंगलेला आहे, ही हाणामारी रंगलेली आहे. मात्र भाजपकडनं आणि अजित चव्हाण यांनी सुद्धा या गोष्टीचं खंडन केलेलं आहे की कोणी महत्त्वाचे नेते उपस्थित नव्हते आणि पक्षाशी या वादाचा काही संबंध नाही आहे. आपली काय प्रतिक्रिया यावर?
अहो, भाजपमध्ये मुळात टॉप टू बॉटम गटबाजीच आहे. अगदी वर शीर्ष नेतृत्वामध्ये अमित शहा आणि मोदींमध्ये तिथे दोन गट आहेत, तिथे दोन लॉबीज आहेत. तर इथे खाली चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार आणि सगळी मंडळी एकीकडे, तर Devendra Fadnavis आंचा गट वेगळीकडे आहे. पंकजा मुंडे काही देवेंद्रजींच्या गटातल्या नाही आहेत. अगदी त्याच्या खाली यायचं झालं तर दरेकरांचा वेगळा गट आहे आणि शेलारांचा वेगळा गट आहे. त्यामुळे ज्यांनी दुसऱ्यांच्या राजकारणात, दुसऱ्यांच्या आयुष्यात, दुसऱ्यांच्या कुटुंबात आणि नात्यांमध्ये तोडफोड केलेली आहे, त्या भाजपाला या सगळ्या तोडफोडी स्वाभाविक आहे, त्यांना भोगाव्या लागतील. आणि भाजपाची ही सवय आहे की तुम्ही कॅमेऱ्यात कितीही अगदी लाल वर्तुळांमध्ये जरी त्यांचे चेहरे दाखवले तरी सुद्धा गिरे तो भी नाक उप्पर म्हणत भाजपा पुन्हा पुन्हा सांगत राहील की नाही नाही, तुम्ही दाखवताय ते चुकीचंच आहे.
नक्कीच
भाजपाला ही खोटं बोलायची सवय फार आधीपासून आहे.
नक्कीच. धन्यवाद ताई आमच्याशी बोलल्याबद्दल.